नाशिक पूर्वचे कर्तव्यदक्ष आमदार असलेले ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आमदार राहुल ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त समर्थकांकडून अनेक सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सायंकाळी आमदार राहुल ढिकले यांच्या निवासस्थानी भव्य अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. राहुल ढिकले यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकारणात तसेच समाजकारणात एक वेगळा ठसा उमटवला आहे. सामाजिक, राजकीय, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा एक ना अनेक क्षेत्रांमध्ये आमदार राहुल ढिकले यांनी आपल्या कामाची चुणूक सर्वसामान्यांना दाखवून दिली. दिवसभर कुटुंबासमवेत देवदर्शन केल्यानंतर आमदार राहुल ढिकले यांनी रात्री उशिरापर्यंत विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा स्वीकार केला.
राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, आमदार सरोजताई आहिरे, भाजप ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, विजयराव साने, शिवसेनेचे उबाठा सुनील बागुल, ज्येष्ठ नेते शिवसेना उपनेते विजय करंजकर, माजी खासदार देविदास पिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन भाऊ ठाकरे, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव, माजी उपमहानगर प्रमुख गुरमीत बग्गा, परवेज कोकणी, तरुण पवार, संभाजी मोरुसकर, आनंद सोनवणे, दिनकर पाटील, अंबादास पगारे, रुची कुंभारकर, शशिकांत जाधव, गणेश गीते, कमलेश बोडके, नामको संचालक देवेंद्र पटेल, मुकेश शहाणे, अजय बागुल, मामा राजवाडे, हेमंत शेट्टी, उल्हास धनवटे, शंकर हिरे, सुरेश खेताडे, पूनम सोनवणे, शिवाजी निमसे, दामोदर मानकर, बापू पिंगळे, वसंतराव मोराडे, प्रताप मेहरोलिया, सुनील बोराडे, दिनकर आढाव, रमेश धोंगडे, दिगंबर मोगरे, नरेश पाटील, नितीन माळोदे, खंडू बोडके, मंगेश मोरे, शिवाजी फोकणे, मंगेश पगार, राहुल बेरड, टिंकू खोले, अनिल मटाले, सुदाम कोंबडे, अंकुश पवार, सचिन आणगे, बाबुराव आढाव, बाबुराव तांबे, शांताराम घंटे, ज्ञानेश्वर काकड, सुनीता शिंदे, रोहिणीताई नायडू, भारती माळी, शशीताई आयरे आदीसह नागरिक, महिला तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून आमदार राहुल ढिकले यांचे अभिष्टचिंतन केले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।